नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर एक रुपयात पीक विमा भरलेला असेल, एक रुपयात पीक विमा योजनेमध्ये सहभागी झालेला असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, राज्यात गेल्या चार दिवसापासून अतिवृष्टी किंवा मुसळधार पावसाने सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, या अतिवृष्टीमुळे मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचा मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, अशा उभ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. पिकांमध्ये पाणी साचलेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचं तुमच्याही पिकाचं नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे आणि ते कोणतं काम करायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, आपला पीक विमा मिळवण्यासाठी नक्की कोणतं काम करायचं आहे याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, अवकाळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे तुमच्या जर पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल तर सर्वात पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे पीक विमा कंपनीला तुम्ही तक्रार करा. पिकाचं नुकसान झाल्यापासून बहात्तर तासाच्या आत तुम्ही जर पीक विमा कंपनीला तक्रार केली तर तुमच्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तुमच्या पिकाचा सर्वे केला जातो आणि तुमच्या सर्वेमध्ये ठरवलेल्या टक्केवारीनुसार तुमचा पीक विमा तुमच्या खात्यावरती वितरित केला जातो. तर मित्रांनो, तक्रार करण्याची, पीक विमा क्लेम करण्याच्या सुद्धा भरपूर पद्धती आहेत. कोणकोणत्या पद्धती आहेत पहा मित्रांनो. सर्वात पहिलं पीक विमा कंपनीचा टोल फ्री क्रमांक आहे. तुम्ही पीक विमा भरलेल्या पावतीवरती पीक विमा कंपनीचा टोल फ्री क्रमांक दिलेला असतो आणि त्या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही कॉल करून तुमची पीक नुकसानीची तक्रार करू शकता, तुमचा क्लेम करू शकता. पण मित्रांनो, पीक विमा कंपनीला अशा पद्धतीने तक्रार केल्याच्यानंतर तुमचा डॉकेट I D यायला वेळ लागतो. मग तुमचा डॉकेट I D generate झाल्याच्यानंतर तुम्हाला स्टेटस वगैरे चेक करता येतं. तसेच मित्रांनो, दुसरी पद्धत आहे पीक विमा कंपनीच्या मेल I डीवरती तुम्ही फोटो पाठवू शकता, व्हिडिओ पाठवू शकता. अशा पद्धतीने सुद्धा शेतकरी सहजपणे तक्रार करू शकतो. सर्वसामान्य शेतकऱ्याला तक्रार करण्यासाठी या दोन पद्धती देण्यात आलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून P M F B Y नावाचं ॲप डाउनलोड करून घ्या. P M F B Y नावाच्या ॲपवरून तुमच्या पीक विमा पावतीचा नंबर टाकून ऑनलाईन पद्धतीने तुमच्या पिकाचा फोटो टाकून व्हिडिओ टाकून सुद्धा तुम्ही क्लेम करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने क्लेम केल्याच्या नंतर लवकरात लवकर तुमचा डॉकेट I D दिला जातो आणि लगेच तुम्हाला स्टेटस सुद्धा चेक करता येतं. सर्वात महत्त्वाची आणि सर्वात सोपी पद्धत म्हणजेच P M F B Y ॲपवरून आपल्या मोबाईलवरून ऑनलाईन क्लेम करणे. P M F B Y ॲपच्या माध्यमातून क्लेम कसा करायचा याच्या संदर्भातला व्हिडिओ आपण आजच बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही आतापर्यंत पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ पहा, एकदम सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही पद्धतीची तक्रार केल्याच्या नंतर पीक विमा कंपनीकडून पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी तुमच्या शेतामध्ये पाठवले जातील आणि तुमचा सर्वे केला जाईल. सर्वेक्षणानुसार ठरवलेल्या टक्केवारीप्रमाणे तुमचा पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती वितरित केला जाईल. जर तुम्ही क्लेम नाही केला तर तुमचा सर्वेसुद्धा केला जाणार नाही आणि तुमचं नुकसान झालेलं असूनसुद्धा तुम्हाला पीक विम्याचा लाभ हा मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळवायचा असेल तर लवकरात लवकर तुमच्या झालेल्या नुकसानाबद्दल विमा कंपनीला कळवा. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी आणि महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.